सुरुवातीला बातमी कॅनडातून. कॅनडाचे माजी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो हे त्यांच्या राजकीय धोरणांमुळे चर्चेत असायचेच. आता ते पुन्हा एकदा चर्चेत आले ते त्यांच्या नव्या अफेअरमुळे. त्यांचं अफेअर हे राजकीय नव्हे तर पूर्णपणे वैयक्तिक आहे. ते एका यॉटवर दिसले ते प्रसिद्ध गायिका केटी पेरी हिच्यासह. बस जगभरातच दोघांच्या नात्यावर चर्चा झडू लागल्या. त्यातच केटी पेरीचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय, यात ती एका फॅनच्या प्रपोजलला उत्तर देते. तिचं उत्तर ऐकल्यानंतर ट्रुडो आणि तिच्या नात्यावर आणखी चर्चा रंगू लागल्यात. आता दोघांनी जाहीरपणे आपल्या नात्याची कबुली दिलेली नसली तरी त्यांचा जो फोटो जाहीर झालाय त्यावरून दोघांची केमिस्ट्री बरीच पुढे गेल्याचं दिसतंय. पाहूया एक romantic global report.
Sorry, sir, what, what the heck does your sign say? What do you say? I'm sorry, what? I, I heard you single. You heard I was single. That's interesting. Katy Perry, will you marry me? You know, you really should have asked me about forty-eight hours ago. Sorry, sir, what, what the heck?
Katy Perry ही सुप्रसिद्ध अमेरिकन गायिका सांगतीये, अठ्ठेचाळीस तास आधी जर लग्नासाठी विचारलं असतं तर चाललं असतं. लंडनमधल्या एका कार्यक्रमादरम्यान या फॅननं तिला ती सिंगल आहे का, तिचं साईन कोणतं, अर्थात तिची रास कोणती असे अनेक प्रश्न विचारले. त्यावर तिनं मी सिंगल होते असं विचारताय का असं म्हटल्यावर प्रेक्षकातून हशा पिकतो. तर पुढे त्या फॅननं माझ्याशी लग्न करशील का असंही तिला विचारलं. तेव्हा तुम्ही अठ्ठेचाळीस तास उशीर केला असं तिनं उत्तर दिलं. म्हणजेच केटी पेरी ही आता सिंगल नाही हे तिनं जाहीरपणे कबूल केलंय. मात्र ती कुणाबरोबर आहे हे मात्र तिनं सांगितलेलं नाही. अर्थात तिनं सांगितलं नसलं तरी जगानं मात्र ताडलंय की तिचं मन कुणात गुंतलंय. त्यासाठी भक्कम पुरावेही समोर आलेत. केटी पेरीचा अलीकडेच एक फोटो प्रचंड व्हायरल झाला. त्यात ती एकाला किस करताना दिसतीये आणि ही व्यक्ती कुणी साधारण नाही किंवा संगीत क्षेत्रातूनही नाही, तर ते आहेत कॅनडाचे माजी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो. काही महिन्यांपूर्वीच कॅनडामध्ये निवडणुकीत पराभव झाल्यानंतर ट्रुडो काहीसे पडद्याआड गेले होते. मात्र आता त्यांना केटी पेरीसह पाहिल्यानंतर, तेही इंटिमेट होताना पाहिल्यानंतर ते पुन्हा चर्चेत आले. त्याचं झालं असं की केटी पेरी आणि जस्टिन ट्रुडो यांचा एका यॉटवरचा फोटो सध्या व्हायरल झालाय. दोघंही एका निवांत क्षणी एका निवांत ठिकाणी समुद्रावर सहलीला गेलेले दिसत आहेत. तिथंच असताना एकमेकांना किस करतानाचा त्यांचा हा फोटो समोर आलाय. हा फोटो सप्टेंबरमधला आहे असं कळतंय, मात्र अलीकडेच तो अधिक व्हायरल झालाय. तर जुलै महिन्यातही दोघांना एकत्र पाहिलं गेलं होतं. मॉन्ट्रियलमध्ये एका डिनर डेटवर असताना दोघं एकत्र दिसले होते. कॅनडामध्ये असताना केटी पेरीनं लाईफ टाईम टूर हा कार्यक्रम केला होता. त्यातही जस्टिन ट्रुडो हजर होते. आणि आता तर या फोटोनं तसंच केटीच्या उत्तरानं दोघांचं नातं बरंच पुढे गेल्याचे संकेत मिळत आहेत. अर्थात दोघं लग्नगाठ कधी बांधणार हे मात्र स्पष्ट नाही. दोघांच्या नात्याच्या निमित्तानं दोघांच्या पूर्वाश्रमीच्या नात्यांबद्दलही चर्चा झडू लागली आहे. केटी पेरी ही एक प्रसिद्ध गायिका आहे.
कॅथरीन एलिझाबेथ हडसन असं तिचं पूर्ण नाव. ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये कॅलिफोर्नियामध्ये तिचा जन्म झाला. ती अमेरिकन गीतकार, गायिका, टेलिव्हिजन स्टार आहे. सर्वाधिक विक्री होणाऱ्या गाण्यांमध्ये तिच्या गीतांचाही समावेश आहे. दोन हजार पंधरा आणि दोन हजार अठरामध्ये जगात सर्वाधिक कमाई करणारी ती गायिका ठरली. बिलबोर्डनुसार ती एकविसाव्या शतकातील महान गायिकांपैकी एक आहे. वोगनं तिला क्वीन ऑफ कॅम्प असं म्हटलंय. दोन हजार दहामध्ये कॉमेडियन कलाकार रसेल ब्रँडसह तिनं लग्न केलं. दोन वर्षांनी दोघं विभक्त झाले. दोन हजार एकोणीसमध्ये अभिनेता ऑर्लँडो ब्लूमसह तिचा साखरपुडा झाला. दोघांना डेझी डव नावाची एक मुलगी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये दोघं वेगळे झाले. त्यानंतर आता जस्टिन ट्रुडो यांच्यासह तिचं नाव जोडलं जात आहे. तर जस्टिन ट्रुडो यांचंही याआधी एक लग्न झालेलं आहे. जस्टिन ट्रुडो हे कॅनेडियन राजकारणी आहेत. लिबरल पार्टी ऑफ कॅनडाचे ते राजकीय सदस्य आहेत. पंचावन्न वर्षीय ट्रुडो हे दहा वर्ष कॅनडाचे पंतप्रधान होते. दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांनी पंतप्रधान पदाचा कार्यभार सांभाळला. त्यांचे वडील पियर ट्रुडो हे देखील कॅनडाचे पंतप्रधान होते. वडिलांच्या निधनानंतर दोन हजारच्या दशकात ट्रुडो राजकारणात अधिक सक्रिय झाले. दोन हजार पाचमध्ये सोफी ग्रेगोर यांच्याशी त्यांचं लग्न झालं. दोघांना तीन अपत्य आहेत. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये दोघांचा घटस्फोट झाला. दोन हजार पंचवीसमध्ये कॅनडामध्ये ट्रुडो विरोधी वातावरणही तयार झालं. अर्थात आपापल्या क्षेत्रातील दिग्गज असणाऱ्या या दोघांच्या नात्यामुळे आता जगात एक हॉट सेलिब्रिटी कपल म्हणून पाहिले जाऊ लागले. अर्थात दोघांनी अद्याप जाहीरपणे आपल्या प्रेमाची कबुली दिलेली नाही. त्यामुळे दोघं लग्न कधी करतात यावर त्यांचे चाहते बरेच तर्कवितर्क लढवत आहेत. Bureau report, N D T V Marathi.